माझं नाव दीपक सुरेश पाटील. मी अ, अ, उमेदवाराचे नामनिर्देशन फॉर्म भरत आहे ऑनलाईन. डिझाईन छान बनवलेली, त्याबद्दल काही वाद नाही, पण इतकं स्लो चालतंय. एक फॉर्म भरायला आम्हाला कमीत कमी तीन ते चार घंटे जात आहेत आमचे त्यामध्ये वाया. आणि फॉर्म भरताना जर ज्या ठिकाणी अ, समजा एका फॉर एक्झाम्पल डेट असेल, ज्या ठिकाणी डेट टाकायचा ऑप्शन नाही, पण तिथे डेट बाय डिफॉल्ट एक एक एकोणावीसशे अशी डेट येत आहे. तो खूप मोठा क्रिटिकल प्रॉब्लेम आहे. सरांकडे दिलं आम्ही तर सर म्हणतात तुम्ही डेट चेंज करा, पण ऑनलाईनच डेट चेंज नाही करू शकत आपण. आणि फॉर्म अर्धा भरत असताना डायरेक्ट साईट बाहेर फेकून देते. खूप स्लो चालते. फॉर्म जर भरायला म्हटलं तर एका माणसाला आम्हाला कमीत कमी तीन ते चार घंटे लागत आहेत. तर माझ्या मते सरकारने किंवा आम्हा आप्पासाहेबांचे जी, अं, निवडणूक निर्णय अधिकारी साहेबांनी मनावर घेतलं तर ऑफलाईन फॉर्म सुविधा करून द्यायला पाहिजे उमेदवारांसाठी.
तर एका उमेदवाराने सांगितलं की सकाळी दहाला बसलो, रात्री अकरा पर्यंत थांबलो तर रिजेक्ट झालं.
हो हो खरं आहे, ही गोष्ट खरी आहे.
हे कशामुळे होतं काय?
तांत्रिक अडचणी येत आहेत खूप. समजा फॉर्म फिल फिलअप झाला, तो फिलअप झाल्यानंतर बाहेर जर फेकला गेला तर माहिती पूर्ण आम्हाला भरावं लागते वापस, पुन्हा भरावं लागते.
परत पुन्हा भरावं.
या
याच्यासाठी तुमचं शेवटचं मत काय आहे?
ऑफलाईन घ्यायला पाहिजे फॉर्म.